गाडी हटा तो.
काय गाडी हटा.
प्रबोधिनी sindhudurg, अरविंद वळंजू साहेब अध्यक्ष, तथागत नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित sindhudurg, डॉक्टर प्राध्यापक राजेंद्र मुंबरकर जिल्हाध्यक्ष, अपरांत साहित्य कला प्रबोधिनी sindhudurg, विद्यानंद कृष्णा शिरगावकर उपाध्यक्ष, कासराज शिक्षक संघटना sindhudurg, दीपक बुधाजी जाधव अध्यक्ष, समाज जागृती मंच दोडामार्ग, सूर्यकांत धोंडीराम कदम जिल्हाध्यक्ष, सेवानिवृत्त अधिकारी व कर्मचारी संघटना sindhudurg, महेश लुमाजी परुळेकर जिल्हाध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी sindhudurg, रमाकांत कृष्णा जाधव राज्य सचिव, Republican Party of India Athawale गट sindhudurg, भालचंद्र बाबी जाधव जिल्हाध्यक्ष, बामसेफ भारत मुक्ती मोर्चा, पी के चौकेकर बहुजन समाज पार्टी जिल्हाध्यक्ष, जिल्हा शाखा sindhudurg, दिलीप बुधाजी मुंबरकर जिल्हाध्यक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकोणीसशे छप्पन्न गट, डॉक्टर बाबासाहेब ambedkar उत्सव समिती दोडामार्ग, अशा प्रकारच्या जवळजवळ बत्तीस संघटना यांनी या ठिकाणी सहभाग दर्शवलेला आहे आणि आपण हजारो तमाम बौद्ध बांधव या मोर्चामध्ये सहभागी झाला. बंधूंनो, हा आपल्या एकजुटीचा भव्य आणि
आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान, बोधगयेच्या मुक्तीसाठी, बोधगयेच्या मुक्तीसाठी, भाऊपणाला प्राण, भाऊपणाला प्राण, आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान, आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान.
त्यांना आपण या ठिकाणी या मंचावरती घेऊन यायचं आहे.
कंबर लढण्या कसतील, कंबर लढण्या कसतील, कंबर लढण्या कसतील, कंबर कसण्या कसतील, एकजुटीची मशाल घेऊन, एकजुटीची मशाल घेऊन, एकजुटीची मशाल घेऊन, एकजुटीची मशाल घेऊन, पेटवतील हे रान, पेटवतील हे रान. आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान, आता उठवू सारे रान, आता पेटवू.